आज दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीस देगलूर येथे आठवडी बाजार असल्यामुळे खेड्यापाड्यातून बरेच इसम व्यवसायानिमित्त खरेदी विक्रीसाठी येथे येतात. अशाच प्रकारे नायगाव तालुक्यातील कुंचेली तांडा येथील किशन लालू जाधव हा त्यांच्या एक बकरा घेऊन मार्केटमध्ये विक्रीसाठी आलेला होता आणि त्याचा बकरा एका इसमाने सोळा हजार सहाशे रुपयाला खरेदी केला आणि तो बकरा माझ्या गाडीपर्यंत घेऊन चल असे म्हणून त्यांनी त्याच्या गाडीपर्यंत सदर तक्रारदाराला घेऊन गेले आणि बकरा त्याच्या गाडीवर बसवला आणि त्याच्या ताब्यातील नकली नोटा, जे की बनावटी नोटा, ते तक्रारदारांना दिल्या. त्या नोटा एकदम सेम टू सेम ओरिजिनल नोटाप्रमाणे होत्या, म्हणून त्या तक्रारदारांनी ते नोटा स्वीकारल्या. तोपर्यंत जो आरोपी आहे तो तिथून बकरा घेऊन निघून गेला. त्याच्यानंतर तेच नोटा त्यांनी इतर व्यवहारामध्ये वापरायला गेल्याच्या नंतर समजले की त्या नोटा डुप्लिकेट आहेत. त्याच्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशन गाठले. आम्ही तात्काळ बाजारामध्ये गेलो तर तो आरोपी तिथून निघून गेलेला होता. तरी मायबाप जनतेस पोलीस स्टेशन देगलूर तर्फे आव्हान आहे की कोणताही छोटा मोठा व्यवहार हा अनोळखी इसमासोबत करते वेळेस फार सांभाळून करावा. आपली नकली नोटा देऊन कोणी फसवणूक करणार नाही याची पूर्ण खबरदारी घ्यावी. का तर मार्केटमध्ये ह्या चलनी नोटा अशाच येत राहिल्या तर आपली अर्थव्यवस्था पूर्ण बिघडून जाईल आणि त्यामुळं फार मोठं नुकसान होईल. त्यासाठी सर्व जनतेने सतर्क होणे काळाची गरज आहे. जय हिंद.
हा बाबा, सांगा तुमचं पूर्ण नाव काय?
लालू किसन जाधव.
आज आज बाजारामध्ये तुम्ही शेळी विकायला आणला होता, तर तुमच्यासोबत काय प्रकार घडला?
हां, ना सांगतो सांगतो की ना गाव म्हणजे लालू किसन जाधव, कुंचेली तांडा. हो, मी आणलो शेळी बकरं विकायला ना बेंगलोरला. बकरं विकायला आणलं, बाजारामध्ये सौदा केलं. त्यानं बन मला रोडच्या बाजूला बोलिलं. बोलून त्या गाडी होती त्याची काय ते आपली फटफटी, त्याच्यावर तिथं नेऊन मला पैसे दिले पण सोळा हजार सातशे रुपये. आणि मग बकरं धरून दिलो मी त्याला. बकरं धरून दिलो आणि मग नंतर अलीकडे आलो की त्यांचा एक भासा होता. भासा आला की म्हणला त्यानं, मी म्हणलो माझ्या खिशातलं एक शंभर दोनशे ठेवून द्यावं आणि त्याला देऊन टाकावं पैसे, कशाला नाश करावा म्हणून ते त्याच्या दिलं. आणि त्यानं मग बघल्या बघल्या म्हणला इकडे तिकडे सापडला की मामा म्हणला नोटं कसं की नाही अरे नाही दिसू लागले म्हणला. मग बघूत म्हणलं त्या बेपाराकडे इकडे तिकडे फिरून बघल्या तर ते म्हणले समजा डुप्लिकेट आहे, डुप्लिकेट आहे, डुप्लिकेट आहे म्हणून मागूर झाली.
नोटा कितीच्या दिल्या त्यांनी तुमच्याकडे?
पाचशेचे चोवीस.
आणि दोनशेचे बारा, बावीस शंभराचे.
त्यांनी गाव नाव काही सांगितलं का की मी कुठला आहे काय नाही?
गाव नाव काही सांगितलं नाही, गाव नाव काहीच सांगितलं नाही बघा. मी बी विचारलो नाही, खोटं कशाला बोलावं. हां,
अं, मग मग तिथं ही ही घटना किती वाजता घडली? किती वाजता तुम्ही?
सकाळी नऊ वाजता.
सकाळी नऊ वाजता घडलेली आहे.
हां, नऊ वाजून काही पाच मिनटं म्हणा, सात मिनटं, दहा मिनटं म्हणा, तेवढ्याच घडली.
मग त्याच्यानंतर ते पूर्ण पैसे तुम्ही तिथं मोजलात का त्यांच्या देखत? नाही,
ते मोजूनच दिलं मला त्यानं पूर्ण.
तुम्ही मोजून घेतला नाहीत का?
नाही, त्याने असे दोन दोन नोटा दोन दोन नोटा म्हणून मोजून दिला मला, पाचशेचे दोन असे धरून. हो.
मग त्या नोटा घेतल्यानंतर तुम्ही कोणाला दाखवलं? तुमच्या भाच्याला दाखवलं?
मग न नंतर मग गेलो, आमचं भाषाचं ऑटो होतं, ऑटोमध्ये जाऊन बसलो. भाषानगर एक पाच दहा मिनटाला आलं दमानं. दमानं आलं की म्हणलो, मामा ब बकरं इकलं का म्हणलं. इकलं मामा म्हणलो. इकलं गड्या म्हणलं आणि केवढा इकलं असं म्हणलं. साडे सोळाला सोळा हजार सहाशेला इकलो गड्या म्हणला. मग बघूत पैसे म्हणलं, दाखव दाखवलं पैसे दाखवले आणि त्यांना थोडं इकडे तिकडे बघला सापडून असं असं ते लोटा फिटा बघून मामा म्हणलं कसं किती न्यारी दिसू लागली म्हणलं. न्यारी दिसवायला काय झालं म्हणलो, ब बघ की म्हणलो मध्ये गांधी दिसू लागले, समजे दिसू लागले म्हणून. मग असं तसं तुमच्यासारखे चार माणसं जमा झाले की समजे बघले, डुप्लिकेट आहे डुप्लिकेट आहे, तिथून जा म्हणले ठाण्याला. मग ठाण्याला आल्या, इथे ठाण्याला येऊन ते ही साहेब लोक म्हणाले अजून, अहो नाही डुप्लिकेट कुठे चालते नोट समजाच आहे याच्यावर असं तसं. फिरण्या फिरण्यामध्ये बराच वेळ गेले झालं.
हां, मग आता ते पुन्हा तुमच्याकडल्या नोटा ज्या आहेत त्या इथं पोलीस स्टेशनमध्ये जमा केल्या तुम्ही आता?
हा, जमा केलं पुरं.
जमा केलेल्या आहेत.
हा, पुरं जमा केलं.